कृषी मंत्री कसं बघताय याकडे?
राजीनामा होण्याची शक्यता आहे म्हणण्यापेक्षा राजीनामा घेतला गेला पाहिजे. पुरती सरकारची बदनामी झाली शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल किंवा मग ते कृषी मंत्री म्हणून त्यांनी केलेले काही विधानसभेमध्ये उद्योग, हे सगळ्यामुळे जनतामध्ये एक या सरकारच्या प्रती घृणा निर्माण झालेली आहे, राग निर्माण झाला आहे. आणि विशेष करून या कोकाटेच्या संदर्भात जनतेमध्ये एक शेतकऱ्यामध्ये सुद्धा प्रचंड असंतोष आहे त्यांच्या एकूण धोरणामुळे. अशा वेळेस सरकारने शहाणपणा दाखवून तो निर्णय घेतला तर आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ, त्यांचं अभिनंदन करू. पण सरकार बेशरमच बनत असेल तर त्याला काही इलाज नाही.
सर, नागपूरमध्ये एका दारूचे घोट सुद्धा घेतोय. काय व्हिडिओ व्हायरल होतोय काय?
व्हिडिओ व्हायरल होता आणि गाडी कोणती महाराष्ट्र नाही होता बस.
हे बघा, आता सरकार एवढं भ्रष्ट झालेलं आहे, खालीपर्यंत भ्रष्टाचार इतका रुजलेला आहे की साधा बाबू सुद्धा आता फाईल पुढे सरकवण्यासाठी त्या बिचाऱ्यांना लुटल्याशिवाय पुढे सरकवत नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी अशी परिस्थिती कधीच पाहिली नाही, कोणावरच धाक राहिला नाही. फक्त केवळ मंत्रालयातच भ्रष्टाचार आहे असं नव्हे, मंत्रालयात तर आता मोठा अड्डाच झाला आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागात अशी लूट चालली सामान्य माणसाची की कुठल्याही फाईलवर सही करायसाठी चिरीमिरी घेतल्याशिवाय ते होऊच शकत नाही आणि भयावह परिस्थिती निर्माण झाली. आता यांना वाटतंय की सुरक्षित स्थळ कोणता आहे सही करून पैसे कमवायचे. आता बिअर बार निवडायला लागले, कार्यालयात घेत नाही तर बिअर बारमध्ये बिअर पिता पिता दोनही आनंद घ्यायचा, म्हणजे दारूचा घोटे घेऊन आनंद घ्यायचा आणि खालून टेबला खालून पैसे घेऊनही आनंद घ्यायचा. आता दुहेरी आनंदात हे सरकार चाललेलं आहे. एकीकडे नशा आणि दुसरीकडे पैसा, पैसा आणि नशा दोघांमध्ये अखंड बुडून आनंद घेऊन सामान्य माणसाला वाऱ्यावर सोडून असा तुघलकी कारभार एकूण महाराष्ट्रामध्ये दिसतोय. त्याचाच तो परिणाम आता आपल्याला बघायला मिळतोय.
आज वर्ध्यामध्ये भाजपची बैठक आहे.
कोई चरखा चलाने से गांधी नहीं बनता, हा विचारधारा त्याच्यात असायला पाहिजे. ज्यांची विचारधारा गांधीचा खून करणाऱ्यांच्या बरोबरची आहे, सोबती देण्याची आहे, ते कुठेही बैठका घेतल्या नाही गांधी त्यामुळे काही फरक पडतो असा विषय होत नाही. आहे सत्ता आहे, प्रचंड मोठी सत्ता आणि मॅन्डेट मिळाला आहे, त्याच्या भरोश्यावर चाललेला आहे. करू द्या, सगळ्यांचे दिवस येतात, आज त्यांचे दिवस आहेत असं म्हणू आम्ही, उद्या आमचे दिवस येतील. पण विचार जो आहे गांधींचा विचार, तो विचाराची कास घेऊन आम्ही पुढे जात राहू.